मित्रांनो, तुम्हाला फिरायला आवडतं? रोजच्या जीवनात त्याच त्याच कामाचा कंटाळा येतो, मग बाहेर गावी फिरायला जावं असं वाटतं. सुट्टी मिळाली की आपण समुद्रकिनारी निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतो. लेणी, किल्ल्यांवर भटकंती करतो. वृक्षांनी व्यापलेल्या जंगलात, अभयारण्यात पशुपक्ष्यांना पाहत फिरतो. ऐतिहासिक ठिकाणे, धार्मिक स्थळांना आनंदाने भेटी देतो. शहरातील बागेत बागडतो. कडक उन्हाळ्यात थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जातो. पावसाळ्यात आपण धबधब्याचा मनमुराद आनंद घेतो. विविध ठिकाणी फिरणं याला पर्यटन म्हणतात. पावसाची मजा तर न्यारीच. पावसाला सुरुवात झाली की सगळीकडे कसं हिरवंगार होऊ लागतं. झाडं, वेली बहरून येतात. पावसाच्या आगमनाने निसर्गात उत्साहाची सळसळ सुरू होते. पक्षी, प्राणी या सर्वांनाच पावसाची चाहूल लागलेली असते. पावसामुळे त्यांच्या दिनक्रमात थोडेफार बदल होत जातात. पावसाच्या सुरुवातीला ट्रेलसाठी जंगलात गेलं तर जंगल तितकं घनदाट झालेलं नसतं, त्यामुळे सहज फिरायला, पाहायला मिळतं. पावसाळा सुरू झाला की निसर्गप्रेमींची पावलं आपोआप जंगलाकडे वळतात. जंगलातून मनसोक्त भटकणं, तिथल्या हिरव्यागार निसर्गाचा नखशिखांत अनुभव घेणं हे रोमांचकारी असतं. या दिवसात अनेक ग्रुप्स खास नेचर ट्रेलसाठी बाहेर पडतात. सळसळणारी झाडं, रंगीबेरंगी फुलं, पक्ष्यांचे आवाज, हे सारं अनुभवणं एकदम अविस्मरणीय. पावसाच्या दिवसात निसर्ग सौंदर्य न्याहाळण्याची एक अनोखी संधी मिळते. आपण ती नाक, कान, डोळे उघडे ठेवून निसर्गात अनुभवूया. इथे भटकायला आल्यावर कुठेही कचरा टाकायचा नाही हा, हे लक्षात असू द्या. प्लॅस्टिक तर नाहीच, पण साधा कागदाचा कपटाही बाहेर न टाकण्याची काळजी घेऊया. कोणत्याही वस्तूला हात लावू नका, आपली नावे लिहू नका आणि हो, झाडांची पानं ओरबडणं थांबवा. फुले, फळे तोडू नका. प्राणी पक्ष्यांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची पुरेपूर काळजी घेऊया. पर्यटन स्थळी शांतता राखूया. चला तर मग, आवडेल ना तुम्हाला पर्यटन करायला? आपल्याला भूगोल, इतिहासाची माहिती मिळेल, तेथील लोक, त्यांचे जीवन, संस्कृती पाहायला मिळेल. अर्थात तुमचे मनोरंजनही होईल आणि माहितीही मिळेल.